नमस्कार, आपणा सर्वांचे Awadhut Research YouTube चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत. आजचा हा व्हिडिओ आजचे पंचांग रविवार 12 मे 2024 बाबत आहे. जो प्रथम हा भाग बघत असतील त्यांनी कृपया Awadhut Research YouTube चॅनलला सबस्क्राईब करावे. आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा. तुमच्या वाढदिवसाचे हे सुखदायक क्षण तुम्हाला सदैव आनंददायी ठेवत राहो आणि या दिवसाच्या अनमोल आठवणी सदैव हृदयात तुमच्या तेवत राहो. तसेच आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना देखील लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. तुमची जोडी शिवपार्वती समान सदैव अशीच राहो. Panchang. Panchang म्हणजे काय, तर वार, तिथी, नक्षत्र, योग व करण या पाच मुख्य अंगांविषयी इतर अनेक आवश्यक गोष्टींची माहिती पंचांगात असते. शुभ वेळ ठरविण्यासाठी धार्मिक समारंभ आयोजित करण्यासाठी Panchang एक मार्गदर्शक म्हणून काम करते. वैयक्तिक आणि सामुदायिक हेतूसाठी व्यक्ती, ज्योतिष्य, पुजारी आणि धार्मिक संस्थान यांचा मोठ्या प्रमाणात सल्ला घेतला जातो. तसेच सूर्योदय व सूर्यास्त, चंद्रोदय व चंद्रास्त याबाबत माहिती पंचांगात दिलेली असते. दिनांक 12 मे 2024, दिन रविवार, शकसंवत 1946, क्रोधीनाम विक्रम संवत 2081, पिंगल. सूर्योदय सकाळी 6:05 तर सूर्यास्त संध्याकाळी 7:05. चंद्रोदय सकाळी 9:37 तर चंद्रास्त संध्याकाळी रात्री 11:37. मास चैत्र पक्ष शुक्ल. तिथी पंचमी 13 मे पर्यंत सकाळी 2:03. नक्षत्र आर्द्रा सकाळी 10:27, त्यानंतर पुनर्वसू नक्षत्र. योग धुती सकाळी 8:34, त्यानंतर शूल योग. करण बव दुपारी 1:57, त्यानंतर बालव सकाळी 2:03 13 मे पर्यंत. चंद्रराशी मिथुन सकाळी 5:05 13 मे पर्यंत. कर्क राशी, त्यानंतर कर्क चंद्र राशी. सूर्यराशी मेष, सूर्य नक्षत्र कृतिका. शुभ समय ब्रह्ममुहूर्त सकाळी 4:37 पासून ते 5:21. ब्रह्ममुहूर्त म्हणजे काय, त्यामध्ये उठण्याचे फायदे का मानले जातात? हिंदू धर्मात ब्रह्ममुहूर्ताचे विशेष महत्त्व सांगण्यात आले आहे. धर्मग्रंथ, वेद पुराण आणि आपल्या ऋषीमुनींनी ब्रह्ममुहूर्तावर जागरण करणे अत्यंत लाभदायक असल्याचे सांगितले आहे. जर तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर उठलात तर तुम्हाला सौंदर्य, शक्ती, ज्ञान, बुद्धी आणि आरोग्य मिळते. तुमचा संपूर्ण दिवस ऊर्जेने भरलेला असतो आणि तुम्हाला प्रत्येक गोष्टीत यश मिळते.
धार्मिक मान्यतेनुसार ब्रह्ममुहूर्तावर उठून उपासना पाठ केल्याने आपली प्रार्थना थेट परमात्म्यापर्यंत पोहोचते. तसेच ब्रह्ममुहूर्त कधी होतो आणि ब्रह्ममुहूर्ताचे महत्त्व काय आहे, यावेळी उठण्याचे फायदे काय आहेत. ब्रह्ममुहूर्त म्हणजे काय, तर ब्रह्ममुहूर्त म्हणजे ब्रह्म म्हणजे देव आणि मुहूर्त म्हणजे वेळ. म्हणजे देवाचा काळ हा रात्रीचा शेवटचा तास मानला जातो. म्हणजे जेव्हा रात्र संपते आणि सकाळ सुरू होते, पहाटे साधारण सकाळी 4 ते 5:30 या वेळेला ब्रह्ममुहूर्त म्हणतात. पण दर दिवसाचा ब्रह्ममुहूर्त मी इथे देत असतो, तो मानावा. ब्रह्ममुहूर्ताचे महत्त्व प्राचीन काळी ऋषी मुनी ब्रह्ममुहूर्ताला ध्यान करण्यासाठी सर्वोत्तम वेळ मानत असत. धार्मिक शास्त्रानुसार ब्रह्ममुहूर्तावर केलेली देवपूजा लवकरच फळ देते. या वेळात झोपणे निषिद्ध मानले जाते. मुहूर्तावर उठण्याचा लाभ धार्मिक मान्यतेनुसार ब्रह्ममुहूर्तात देव आणि पूर्वज आपल्या घरी येतात, त्यावेळी आपण उठलो असल्यास आपल्याला घराची प्रगती होते. अभिजित मुहूर्त दुपारी 12:09 ते दुपारी 1:01. विजय मुहूर्त दुपारी 2:45 पासून ते 3:37. गोधूली मुहूर्त संध्याकाळी 7:04 ते संध्याकाळी 7:26. या वेळात घरामध्ये केर कचरा काढणे व तसेच जेवणासाठी ही वेळ वर्ज्य मानली जाते, अन्यथा लक्ष्मी देवी नाराज होऊ शकते. रवी योग सकाळी 6:05 तर सकाळी 10:27. अशुभ समय राहुकाळ संध्याकाळी 5:27 ते संध्याकाळी 7:05. गुलिक काल 3:50 दुपारी ते 5:27. यमगंड 12:35 ते 2:12. ऋतू ग्रीष्म, अयन उत्तरायण. दिशाशूल पश्चिम, पश्चिम दिशेला प्रवास करणे शक्यतो टाळावे, अन्यथा अडथळे येण्याची शक्यता. एवढे बोलून मी माझा व्हिडिओ इथेच थांबवितो. ज्यांना कुणाला हा व्हिडिओ आवडला असेल त्यांनी कृपया लाईक करावा, शेअर करावा आणि जे नवे लोक असतील त्यांनी कृपया सबस्क्राईब करावे. माझे साप्ताहिक Panchang, साप्ताहिक भविष्य हा भाग बघायला विसरू नका. मी तो उद्याला आजच प्रकाशित करेल. धन्यवाद.